आपल्या देशात जगभरातले पक्षी भ्रमंती करायला येतात. त्यांच्या आवडत्या वातावरणात भारतातील त्यांच्या आवडत्या ठिकाणी वास्तव्य करतात. मात्र त्यांचं हे स्थलांतर भारतीयांसाठी एक वेगळी पर्वणी घेऊन येतं. यंदाच्या हिवाळ्यात वाराणसीचे घाटही याच पाहुण्यांच्या उपस्थितीनं गजबजलेत. कोण आहेत हे पाहुणे, पाहूयात त्याच संदर्भातला हा एक खास रिपोर्ट. देशभरात थंडीची चाहूल लागली आहे. ठिकठिकाणी शेकोट्याही पेटल्यात. हलक्या थंडीमुळे उत्तर प्रदेशच्या वाराणसीमधील घाट अधिकच मनमोहक झालेत. अशात हजारो किलोमीटरचा प्रवास करून बाबा विश्वनाथांच्या नगरीत आलेत सायबेरियन पक्षी. या पक्ष्यांनी प्राचीन घाटांची शोभा आणखी वाढवली आहे. काशीला भेट देणारे पर्यटक आणि छायाचित्रकार या दृश्यांचा पुरेपूर आनंद घेतायत.
देखो, ये प्रकृति की सुंदरता भी है और एक बनारस की पहचान है। पंछी यहाँ
पशु पक्षियों को अच्छा देखने को मिल रहा है यहाँ पे, बहुत अच्छा नज़ारा लग रहा है यहाँ देखने को, बहुत अच्छा,
देखिए किस तरह ये पक्षी कितना आकर्षित कर रहे हैं आप लोग को।
बहुत ज़्यादा आकर्षित कर रहे हैं, बहुत ज़्यादा पक्षी हम लोगों को।
आपके पास भी आ रहे हैं, दाना भी खा रहे हैं।
हाँ बिल्कुल बिल्कुल आ रहे हैं पास में, दाना ही खिलाने जा रहे हैं।
दाना ही खिलाने जा रहे हैं इनको हम।
डोळ्यांना सुखावणारं हे दृश्य फक्त पर्यटकांपुरतं मर्यादित नाही, तर इथे असलेल्या नाविक आणि होडीवाल्यांसाठी समृद्धी घेऊन येणार आहे.
जो इनका नाम है साइबेरियन बर्ड्स है, जो देश विदेश से उड़ के हमारे काशी में 4 महीने के लिए यहाँ पे आती हैं। वो नवंबर और दिसंबर, जनवरी, फरवरी 4 महीने हमारे काशी में रहती हैं। और इनके आ जाने की वजह से काशी का जो स्वभाव बढ़ जाता है। और जितने भी जो हमारे सैलानी हैं इनके साथ भरपूर अपना फ़ोटो सेल्फी, इनको चिड़िया का दाना खिलाते हैं। जो यात्री नाव पर घूमने नहीं भी आते हैं तो इनको देखकर यात्री नाव करते हैं और नाव पर बैठते हैं। और हम लोग की इनके आ जाने की वजह से हम लोग की रोजी रोटी भी बढ़ जाती है।
सायबेरियातील हे पक्षी वर्षातल्या ऑक्टोबर ते एप्रिल या काळात स्थलांतर करून भारतात येतात. आपल्या भारतात ते नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या महिन्यात सर्वाधिक दिसतात. मात्र इथलं वातावरण उष्ण झालं की मध्य आशियाचा मार्ग धरतात. आपलं मूळ सोडून फिरण्यासाठी आलेले हे पक्षी फक्त नेत्रसुख नव्हे, तर इथल्या स्थानिकांसाठी रोजगारही घेऊन येतात. दरम्यान या सायबेरियन पाहुण्यांच्या स्वागतासाठी पर्यटकांची पावलंही वाराणसीकडे वळतायत. कस्तुरी मराठेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.